नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पिंपरी चिंचवड मनपाविरोधात आशांचा बेमुदत एल्गार. 28 मागण्यांसाठी रणशिंग फुंकले, आरोग्यसेवा विस्कळीत होण्याची भीती. पिंपरी चिंचवड प्रतिनिधी, दिनांक 21 जुलै 2025. पिंपरी चिंचवड शहरातील आरोग्य सेवेचा कणा असलेल्या आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज दिनांक 21 जुलै 2025 रोजी पिंपरी चिंचवड महानगरपालिका कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. महाराष्ट्र राज्य गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविका संघाने महानगरपालिका आयुक्तांना दिलेल्या निवेदनाद्वारे आपल्या 28 मागण्या प्रशासनासमोर मांडल्या आहेत.
वेतन चिठ्ठी मिळालीच पाहिजे. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? 5 रुपयाचा कढीपत्ता, 5 रुपयाचा कढीपत्ता. आशा स्वयंसेवकांना शासकीय दर्जा, आशा स्वयंसेवकांना शासकीय दर्जा. ऑनलाईन कामे बंद झालीच पाहिजेत. वेतन चिठ्ठी मिळालीच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
प्रमुख आर्थिक आणि कामाशी संबंधित मागण्या. आशा गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांनी प्रामुख्याने केंद्र व राज्य शासनाचे थकीत मानधन तात्काळ मिळावे, दरमहा मानधन वेळेत मिळावे आणि महानगरपालिकेअंतर्गत कार्यरत आशांना दिवाळी बोनस देण्यात यावा, अशी मागणी केली आहे. तसेच प्रधानमंत्री व मातृत्व योजनेच्या कामाचा सन 2022 पासूनचा प्रलंबित मोबदला, आभा कार्ड व रोग निर्मूलन मोहिमेचे क्षयरोग, कुष्ठरोग, अटल BCG पैसे तात्काळ मिळावेत, अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. कामाच्या स्थितीतही सुधारणांची मागणी आहे. यात दररोज सक्तीची हजेरी नको, लवचिक कामाच्या वेळा असाव्यात, ऑनलाईन कामांसाठी मोबाईल व रिचार्ज मिळावा, तसेच महिला आयोग समिती स्थापन करण्याचे अधिकार मिळावेत या मागण्यांचा समावेश आहे. सेवानिवृत्ती आणि सुविधांबाबतही प्रश्न. सेवाशर्तीमध्ये भरपगारी बाळंतपणाची रजा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांप्रमाणे किरकोळ व सार्वजनिक रजा, आजारपणासाठी भरपगारी रजा आणि सेवानिवृत्तीचे वय 60 वरून 65 पर्यंत वाढवावे या प्रमुख मागण्या आहेत. याशिवाय झोन व डिस्पेन्सरीच्या ठिकाणी आशा कक्षाची निर्मिती, रेनकोट, छत्री, पावसाळी चपलांसह गणवेश खरेदीचे अधिकार आणि गणवेशामध्ये सलवार, कुर्ता वापरण्याची परवानगी यांसारख्या सुविधांचीही मागणी करण्यात आली आहे.
लक्ष द्या, आपण पण एक आशा आहे, आपल्याला पण मोबाईल दिला पाहिजे अशी पण आशा असे आशाला असते. 5-5 महिन्याचं पेमेंट नाही, मानधन कुठल्याच गोष्टीचा आशांकडे लक्ष देत नाही.
प्रशासनाला गंभीर इशारा. संघटनांनी आपल्या निवेदनात स्पष्ट म्हटले आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील आशा स्वयंसेविकांच्या अडचणी सोडविण्यात याव्यात या मागणीसाठी आज दुपारी 12 वाजल्यापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. परिस्थिती या थराला जाऊ न देता तत्पूर्वीच संघटनेच्या प्रतिनिधींना सहानुभूतीपूर्वक प्रश्न सोडविण्यात यावे, असे आवाहन महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविका संघाने केले आहे. या आंदोलनात निलेश दातखिळे,
आशा गटप्रवर्तक कर्मचारी संघाचा, मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. आशा स्वयंसेवकांना थकीत मानधन मिळालंच पाहिजे. आशा स्वयंसेवकांना वेतन चिठ्ठी मिळालीच पाहिजे. आशा स्वयंसेवकांना आभा कार्डचे पैसे मिळालेच पाहिजे. आशा स्वयंसेवकांना शासकीय कर्मचारी दर्जा मिळालाच पाहिजे. आशा स्वयंसेवकांना ग्रॅज्युटी मिळालीच पाहिजे. आशा स्वयंसेवकांना आशा आरोग्य पैसे मिळालेच पाहिजे. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. आशा स्वयंसेवकांना बोनस मिळालाच पाहिजे.
चंद्राताई कांबळे, गौरी गोळे, वंदना जावरे, आशा आहेर, सुनीता अंकुश, निर्मला नवधीरे, आशा उकंडे, विशाखा भालेराव, प्रियांका जाधव, सोनम कांबळे, सुषमा कांबळे, प्रगती कांबळे, कीर्ती मोरे, अश्विनी साठे, माधुरी ननावरे, प्रतीक्षा मांडोवे यांसह हजारो आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर उपस्थित होत्या. आशा स्वयंसेविका या ग्रामीण आणि शहरी भागातील आरोग्य यंत्रणेचा कणा आहेत. त्यांच्या मागण्यांवर प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन त्या सोडवाव्यात, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे, जेणेकरून आरोग्य सेवा विस्कळीत होणार नाहीत. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.